अरे रे रे, मुंबईचा मराठी भेळवाला सागर इकडे कुठे?
अहो दादा, आता इकडेच आहे आपण मिलेनियम टावरच्या इथे आपण नवीन चालू केलं आहे इथे 3 महिने झाले.
दादा, तुम्ही सानपाडा स्टेशनच्या बाहेर होता.
हां, हो, 3 महिन्यापूर्वी मी तिकडे होतो. जागा माझी सानपाडा स्टेशनच्या बाजूलाच स्टॉल होता आपला हारवाल्यांच्या शेजारी.
हां हां
पण आता काय झालंय, थोडीशी नैसर्गिक अडचण आणि काही गोष्टी असतात की ते बोलू शकत नाही आपण.
हां
तर नैसर्गिक अडचणीमुळं तिथून सरळ आल्यानंतरला इथे स्टॉल लावलेला आहे मिलेनियम टावरच्या चौकामध्ये. तर इकडे आम्ही तुम्हाला दाखवतो आपला ॲड्रेस, प्रॉपरली ॲड्रेस. खूप लोकांची आणि माझ्या जीवाभावाच्या जी मंडळी आहेत त्यांची गल्लत होतीये की बाबा आम्ही तुला शोधायला येतोय, तर ते जुन्या जागेवर जातात. तर खास त्यांच्यासाठी आपण आहे ना हा ॲड्रेस प्रॉपरली दाखवूयात.
हां
या इकडे. हा जो रस्ता आहे हा समोरचा, हा तुम्ही माझी जी जुनी जागा आहे सानपाडा स्टेशनचा रस्ता आहे, तिथून सरळ आल्यानंतरला पहिल्याच चौकामध्ये मी आहे इथे.
हां हां
त्याच्यानंतर जुईनगरवरून आलात आपण तर जुईनगरवरून आलात तर इथं मिलेनियम टावर सेक्टर 9 असं लिहिलेलं आहे.
हां हां
त्या चौकामध्ये इथं चौकात येत आहेत, म्हणजे जुईनगरच्या स्टेशनने आलात तर इथे आहे आणि सानपाडा स्टेशनवरून आलात तरी इथे आहे.
हां
समोर इथे आपले जे बाबाजी इंदोरे म्हणून आहेत इथे त्यांचं वाचनालय आहे.
हां
ही खूप मोठी खूण आहे आपली वाचनालय.
हां
आणि हे जे गार्डन आहे हे सानपाड्यातलं सगळ्यात मोठं हत्ती गार्डन, राजाराम गार्डन म्हणून ओळखलं जातं.
हां. अच्छा.
विरंगुळा केंद्र आहे ज्येष्ठ नागरिकांचं.
हां
त्याच्या शेजारी इथे आपण स्टॉल लावतो. आवर्जून आता यायचं झालंच तर ह्या ॲड्रेसवरती या.
हां हां.
चला
आता ॲड्रेस सांगणार आहे का आम्हाला काय बनवून देणार आहे?
आता दादा तुम्ही आलात तर तुम्हाला असं कसं मोकळं सोडेल मी.
आणि टाइम काय असतो दादा आपला इथं? सेम टाइम?
आपला नेहमीचाच टायमिंग आहे जो 5 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंतचा, तसा मी 10:30 वाजेपर्यंत असतो.
हां हां
अशी हा आपला टायमिंग, तोच टायमिंग आहे. फक्त कधीतरी बाबा गल्लत होते, काही कारणास्तव इव्हेंटच्या ऑर्डर असतात, कधी कधी चॅनलच्याही ऑर्डर असतात, चला हवा येऊ द्या असेल इतरत्र शोच्या, तर आपण त्या ऑर्डरला असतो.
हां. अरे वा. मग आज आम्हाला काय खायला घालणार आज?
अशा पद्धतीने चालू आहे. आज तुमची फरमाईश, तुम्ही जे बोलाल ते तुमच्यासाठी आम्ही फरमाईश सादर करूयात.
आपल्याला मस्त तुझी जे स्पेशल जे बाहेरून लोक खाण्यासाठी येतात ही मटकी भेळ, पुणेरी मटकी भेळ.
हां हां, पुणेरी मटकी भेळ ओलीमध्ये पाहिजे का सुकीमध्ये पाहिजे?
ओलीमध्ये, ऑफकोर्स ओलीमध्ये.
हां चालेल, ओलीमध्ये बनवूयात.
तर आता आपण काय काय टाकतोय?
हां, आता सुरुवातीला आपण ह्या लाया आहेत ज्या आपल्या गावचे कुरमुरे आहेत हे टाकतोय. त्यानंतरला हा सगळा मिक्स केलेला चिवडा आहे, त्यात लाया शेंगदाणे वगैरे सगळे मिक्स ठेवतो मी.
हां.
त्याच्यानंतरला ही जी मटकी आपली बॉईल केलेली मटकी आहे,
अच्छा, बॉईल केलेली मटकी.
ही चटणी लसणाची, सगळं मटेरियल सेम आहे, मागचंच आहे आणि रेसिपी तीच आहे, त्याच्यात काहीच बदल नाही.
पण आता भरपूर लांबून लोक येतात आणि सानपाड्याची मटकी भेळ नाव फेमस झालंय.
हां हां, सानपाडा म्हटलं की भेळ आठवणार आणि भेळ आठवली की सागर गोरडेचं नाव आठवणार आणि सागर गोरडे आठवला का मुंबईचा मराठी भेळवाला आठवणार.
हा हा,
हे असं गणित आहे ते आमचं सानपाड्याचं.
साहेबाचा तरी येऊ द्या ना तिकडं, साहेबाचा तरी येऊ द्या ना, साहेबाचं घ्या, साहेबाचं म्हणजे.
तर आता हे सगळं मिश्रण टाकलं आहे, याच्यात एक अशी ना लिंबाची बी गेली आहे, ती बी बाहेर काढतो मी. आणि आता स्पेशल ही दादा आपली चटणी, हा फॉर्म्युला खूप सिक्रेट आहे. ही चटणी टाकली, आता हे मिक्स करायचं.
अच्छा. आणि हे काय इथे भरपूर लावलं काय रेडीमेड पण मिळतं का इथे?
हो, रेडीमेड ते पॅकेट बनवलेले आहेत.
हां,
आणि आता हे बघा, ही भेळ रेडी आहे. आता त्याला मी मस्त असं सजवायचं काम करतो. सजवल्यानंतर थोडासा कांदा टाकतो आणि ही आपली मटकी टाकतो छान अशी. आणि आता मस्त असा काकडी, त्यानंतरला हे असे हे बिस्किट आणि पुन्हा एकदा ही अशी चटणी.
अरे वा, जबरदस्त.
भेळ रेडी आहे, फक्त आता खायचं बाकी आहे. सानपाड्याचे समाजसेवक बाबाजी इंदुरे दादा या ठिकाणी आहेत.
अतिशय सुंदर ही मटकी भेळ आहे. सागरला जवळजवळ मी गेले 15 ते 20 वर्ष ओळखतो. खूप कष्टाळू आणि मेहनती मुलगा आहे. आणि मराठी भेळ जी आतापर्यंत तुम्ही खात आला सानपाड्यामध्ये सुप्रसिद्ध अशी मराठी भेळ आहे. आणि याची चव चाखण्यासाठी तुम्ही नेहमी इथे या आणि आपल्या ह्या मुलाला तुम्ही साथ द्या, एवढंच मी सांगेल.
सानपाड्याला कधी आलं आणि सागरची भेळ नाही खाल्ली तर असा दिवस मिस होतो. या भागात आला की आवर्जून यायचं. दादांना तर आवडतेच, म्हणजे आपणही ट्राय करूया. मी पण पुण्याचा आहे, पुणेरी मटकी भेळ मला आवडते आणि तो खूप रेअरली मिळते आणि सानपाड्यामध्ये मिळते आपल्याला. दादाने ॲड्रेस सांगितलेला आहे सागरने, तर ट्राय करूया. सुपर. स्पेशली ओली मटकी भेळ रिकमेंड करेल, मस्त आहे. आणि ही जी चटणी जी आहे ना खतरनाक आहे, म्हणजे आंबट अशी आणि असं काय सिक्रेट फॉर्म्युला आहे, पण खजूर वगैरे बी टाकून मस्त बनते ही चटणी. म्हणजे जागा बदलली पण चव नाही बदलली. नवीन लोकेशन मी खाली ॲड्रेस दिलेलाच आहे. भरपूर जा तुम्ही ट्राय करा. भरपूर पब्लिकचा हा इश्यू आहे की दादा गेला कुठे, सागर दादा गेला कुठे. तर सागर दादा म्हणजे सेक्टर 9 मध्ये आलेला आहे, मिलेनियम काय?
टावर.
टावरच्या समोर.
मिलेनियम टावरच्या समोर दादांनी लोकेशन सांगितलंय, तर या. टाईम काय दादा?
संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत असतो. जसं मागच्या व्हिडिओला तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच आपला एक मराठी बांधव म्हणून आणि एक आपला तुमच्यातलाच एक भाऊ म्हणून सर्वांनी सहकार्य करा आणि जुन्या जागी न जाता ह्या नवीन जागी या. धन्यवाद.